सांगली लोकसभा मतदारसंघातही उद्या मतदान पार पडणार आहे. 2448 मतदान केंद्रांवर हे मतदान होईल. एकूण 10,772 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
सांगली लोकसभेसाठी उद्या मतदान पार पडणार आहे आणि यासाठी आज मतपेट्या सांगलीतून रवाना केल्या जात आहेत. सांगलीमध्ये एकूण 2448 मतदान केंद्रावर सांगली लोकसभेसाठी मतदान होणार आहे. यापैकी 8 मतदान केंद्रावर पूर्णपणे महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2448 मतदान केंद्रांसाठी एकूण 10,772 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सांगली लोकसभेसाठी एकूण 18,68,174 मतदार आपले मतदान करणार आहेत. सांगलीची निवडणूक ही तिहेरी होत आहे. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील, महायुतीकडून भाजपाचे संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील हे निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे सांगलीची निवडणूक ही अत्यंत अटीतटीची होणार असून उद्या पार पडणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये मतदार नेमकं कोणतं आपलं मत नेमकं कोणाच्या पारड्यात टाकणार हे देखील पाहावं लागणार आहे. असं असलं तरी सांगलीमध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या हे देखील महत्त्वाचं होतं. सांगलीतील राजकीय प्रचारासाठी केंद्रीय नेत्यांची देखील या ठिकाणी अनेक सभा पार पडल्या. त्यामुळे सांगलीच्या निवडणुकीकडे, मतदानाकडे सध्या राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे उद्या मतदार आपलं मत कोणाच्या पारड्यात टाकणार हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन विकास खवळेसह स्वप्नील पाटील, pudhari news, सांगली.